खूप साऱ्या शुभेच्छा. आपण सुरुवात करूया आजच्या खेळाला. लिंबू पाणी ट्राय करतात काय मिळालं तर ते थोडं कर ट्राय माझ्यासाठी लिंबू पाणी. मामा आहेत बघ बाहेर, बाबा मामा. हा रेडी, करू सुरुवात. साईराम. तळ्यात आले सगळे? वा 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 वा. रेडी? मळ्यात. ओ खाली सोडा ते. काय गरज आहे का? बघितलं का? मी पण तुमच्या बरोबर. रेडी? तळ्यात म्हणजे पुढे, मळ्यात म्हणजे मागे. रेडी? तळ्यात, बरोबर. तळ्यात. काय झालं?
आवरलं ना तोल.
तुम्हा बघून तोल माझा गेला. जाऊ दे बिचारी, गेली नाही अजून. आऊट झाले की जाताना साडी प्रत्येकाला द्या बरं का रे. रेडी? मळ्यात. आणि म्हणून टिंब टिंबांचं नाव माझ्या हृदयात खेळ. ह्यांनाच खेळायला येईना गेले इथं. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. कोण आलं नाही अजून? बरं रेडी? तळ्यात, तळ्यात. बघा छोट्या वहिनी आल्या, पिवळी साडी एक आली. चल बाळा लगेच घे वहिनी बक्षीस, जावा खाली आपलं. यस सर का इकडे, इकडे वहिनी आहो सर का नाही इकडं. हा रेडी, करू सुरुवात. तळ्यात, चल रेडी. मळ्यात, मळ्यात नाही. हा तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. दोन्ही एकदाच टाकायचे मॅडम. मी जीवाचं रान कशाला करायला लागलोय? गेल्यांना पाठव. दोन्ही एकदा नाही टाकले तरी पण आउट असेल. ओके, एक एक पाय नका टाकू वहिनी. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. जाऊ द्या कड कड सर का इकडं. येस. तुम्ही कुठे राहता?
पानगाव
पानगावमध्ये. आम्ही पुण्याला राहतो. बर, साहेब काय करतात?
कंपनी.
बरं, आणि तुम्ही त्यांच्या कंपनीत? बरं बरं बरं. येस, करायची सुरुवात. आता दोघी जणी जातील बरं का, लक्ष द्या. रेडी? तळ्यात. त्या बघताय गेलं. कांबळे वहिनी नाही गेले? चलो रेडी? मळ्या, तळ्या, तळ्या. चलो रेडी? तळ्या. बाई काय हा प्रकार? निक्की टिंगोळ. हा निक्की पाहुणे आहे का तुमची? बरोबर. बिचाराने साडी चापून चोपून जीव गेला नाही मग त्यांचा. लक्ष द्यावर त्यांच्याकडे. रेडी? मळ्या, मळ्या. इथं दिसना.
टेम्पो तोंडावर पलटी झाला तुमचा. या पुढं इकडे. आता असं एकदा पलटी करू. रेडी? तळ्या, बरोबर? तळ्या, सो रेडी? मळ्या, तळ्या, मळ्या, तळ्या, तळ्या. रेडी? तळ्या गेल्या. हा, कडेच्या वहिनी गेल्या बघ. अलीकडे अलीकडे घ्या ना माझ्या यांना. या अलीकडे अलीकडे. हा, सारखं इकडे वहिनी. तुम्ही एक आऊट झाले ना?
नाही.
नाही, आता होते. या बाजूला दाखवतो. येस. हा, कसं झालं लग्न?
अं,
चांगलं झालं? अरेंज मॅरेज झालं, लव्ह मॅरेज झालं?
झालं.
मग चांगलं झालं कसं झालं सांगा ना.
छान झालं.
छान झालं. कुठं झालं?
अं, पुण्यामध्ये.
बरं बरं बरं. तुम्ही कुठं असता मग?
पानगावमध्ये.
आणि साहेब?
साहेब पण पानगावचेच.
बरं बरं बरं. करायची सुरुवात. आता तुम्हाला आउट करून दाखवतो. रेडी? तळ्या, चल रेडी? मळ्या, मळ्या. मी लग्नाला नव्हतो म्हणून आता पाया पडल्या जरा असू दे. त्या म्हणल्या भाऊजी नव्हते लग्नाला, आज पाया पडू द्या. तुम्ही लय हसू नका. कधीच बाकी होतं, किती हसताय तुम्ही? अजून मी काहीच बोलत नाही, माझी तब्येत ठीक नाही, तरी पण आपलं मारतोय उड्या मी. या, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, बरोबर? बघूया जिंकताय का तुम्ही. रेडी? तळ्यात, बरोबर? तळ्यात. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. अरे वा, सुधारले की सगळे. माझा जीव काढला बिचाऱ्याने उड्या मारून. रेडी? मळ्या, मळ्या. तुम्ही का आई काळूबाईच्या नावानं करताय का? आई राजा उधर उद्या. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. गेल्या गेल्या, ह्या गेल्या, त्या गेल्या बघ. हा, कोण राहिलं बरं अजून उड्या मारायचं? हा, इकडे. काय नाव आहे म्हटलं तुमचं?
ज्योती.
बरं बरं. आणि त्यांचं कधी लग्न झालं?
सुहास. तीन वर्ष झाली.
काय प्रगती?
मुलगी.
वहिनी, मी ह्यांना विचारलं कधी लग्न झालं, तीन वर्ष. काय प्रगती झाली म्हणे, एक मुलगी झाली. का बसाव का? प्रगती म्हणजे काय लेकर असते का? काही म्हणायला लागल्यात रे रावा. कसं करावं? तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक लागले जो हे शुभेच्छा बी द्यायला लागले. कसं करावं? असू दे, बरं आहे ना सगळं? रेडी? आता आउट होताय तुम्ही. मळ्यात नाही? हा, तळ्यात, तळ्यात, हा रेडी? मळ्यात, मळ्यात. रेडी? तळ्यात, तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजवल्या.
हमसे दिल. धन्यवाद. हा, मी काय प्रश्न विचारेल त्याचं उत्तर दिलं की बक्षीस असेल. धिन्न धिन्न धिन्न. ज्यांनी गाणं लिहिलं त्यांनी फाशी घेतली असते हे गाणं ऐकलं असतं. कसलं गाणं आहे ते, हाय का नाही हो? मला
मुळीच नव्हतं काना रे माझ्या मनात,
काय नाही, त्यांनी नवरा बायकोनं फाशी घेतली असती आता तुमचं ऐकल्यावर तर. हा, ठीक आहे, पुढं.
मुळीच नव्हते रे काना माझ्या.
केसावर भांडी. काय आवाज आहे या काय हा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्या
पहिल्या दिवशी जन्माला बाळ, दुसऱ्या दिवशी. अहो गाणं असं आहे, बिल द्याव. मुळीच नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना.
तुझ्यासाठी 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 आले वना हे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तो ह्या सेटपेक्षा त्याचा आवाज क्लिअर आणि छान वाटतो. दुपारचा जो होता का पंचमी का दादा, ह्या हा जो सेट आहे. हा,
बाग लावली परोपरी, आज झाडे तरोतरी, आंब्यानी बांधली कोय, अंजीर आले पिकाया, डाळिंब आले तोडायला, कवट आंबट द्राक्षे गुळमट, काकडीचा गारवा सफरचंद हिरवा, नाजूक खावा फणस मागवा, काशी बनारसी गोड द्राक्षाचा घड, डाळिंब आले रसात ते गेले उसात, गोर जांभळं आणली खिशात, ओला नारळ कोरून आत साखर भरून नवीन साडी पैदा करून, माझ्या दारात लिंबाचे झाड त्याची सावली डेरेदार, त्याच्या खाली बसेन बोरगाया गाईन माहेराला जाईन, माझं माहेर बेगमपुरी मला दिलं
मी चहा पिऊन येऊ का थोड्या वेळात? हा ना, बिचारी काही बंदच करणार ते. हा,
मी दागिने लेते नाना परी, माझ्या गळ्यात मोहनमाळ, माझ्या गळ्यात चंद्रहार, साडी नेसले जरीतार, अंगी ब्लाऊज लाली लाल, हरभरा एवढी देते गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट, वाड्यात वाड सात वाड सात वाड्याला सात कुलप, सात कुलपाला सात किल्ल्या, घेते किल्ली, उघडते देवखोली, देवखोलीला आडभिंत, आडभिंतीला पडभिंत, पडभिंतीला कपाट, कपाटात मोती, कारभार दिला माझ्या हाती. स्वयंपाकाला मागवा लाईट बत्ती, धुण्याला परटीन, पाण्याला कोळीन, स्वयंपाकाला आचारीन. स्वयंपाक झाला नाना परी, होते रंगमहाली, बोलवायला गेले मोहनमाळी. या लवकरी झाली आंघोळीची तयारी. पाणी विसाण्याला चांदीची घंगाळी, बसायला चंदनाचा पाट, नक्कीच धोतर नेसायला, केशरी गण लिहायला, हातरुमाल तोंड पुसायला. पाची पकवानाचं वाढलं ताट, गंगा जमुना वाट्या सात. आधी वाढते मसूर भात, परत वाढते बासमती भात, परत वाढते केशरी भात, त्याच्यावर वाढते तुपाचा शेरा, पहिलं सर्व सारा, नंतर आमटीचा फुरका मारा.
सकाळपर्यंत होईल ना पण हे म्हणजे काकडा आरती करून पहाटेचे जातो मी.
कुरवडी पापडी शिलेबी जिलेबी शेवथोडी हलवा मलई, गोड अन्नाची सवय नाही, चिवड्याला तिखट झालं लई, लिंबू पिळायची आठवण नाही, एवढी गोष्ट लक्षात धरा.
फुटून देऊ नका, फुटून देऊ नका. हा,
नंतर चुकलं तर गुलाबाच्या फुलानं मारा. शेवगे शेंग, हादगे शेंग, मुळे शेंग, गवारी शेंग, पटाडीची शेंग, दोडका खिसून, मुळा खिसून, वांग सरळ मिरचू नकलून, कोबीचा कांदा, डाळ घालून बटाटा रांधा.
भाजी मार्केट चालू झाले आता. हा,
कारल्या पडवळ्याने केली मात, चुका चाकवता लागतो भरा, आरूची पानं तळून करा. फिरकीचा तांब्या पुढं, तुम्ही जेव्हा राजेदास, माझं जेवण संपलं. ताट धुण्यास दाशी, पलंग टाकला ओसरी, पलंगावर पान गोव्याचं, सुपारी कोकणची,
आता झोपायला चालले त्या. हा,
कात म्हैसूरचा चुना, नाशिकचा अडकीचा तांदळी. झाली जमा खर्चाची आठवण, काढला खिशातून पेन, लिहित होते डायरीत, मला विचारतात हसून. मिस्टर हरिश्चंद्ररावांना होम मिनिस्टरची बातमी सांगते खुशालीत बसून.
क्या बात आहे, टाळ्या वाजू द्यात. वा वा वा. सह्याद्री कधी पाठ केलं एवढं?
बऱ्याच दिवसापासून.
वा वा, छान वाटलं. दोन चार अभंग बी पाठ करा ह्याच्यापेक्षा. हा ना, सगळ्यांना.